नमस्कार मित्रांनो, मी धनश्री आणि आज मी आले आहे छत्रपती संभाजीनगरमधील MGM युनिव्हर्सिटीमध्ये. MGM युनिव्हर्सिटीची खासियत ही आहे की इथे 40 ते 50 डिपार्टमेंट आहे, पण या डिपार्टमेंटमध्ये माझं लक्ष वेधलं आहे ते फॅशन डिझायनिंगच्या डिपार्टमेंटनी. तर आपण बघूयात की हे डिपार्टमेंट नेमकं काय आहे आणि इथे काय काय शिकवलं जातं, ह्याची खासियत काय आहे. चला तर मग बघूया.
फॅशन डिझायनरिंगच्या या विभागात सुरुवातीला एंट्रन्सलाच विद्यार्थ्यांनी बनवलेलं, डिझाईन केलेलं डिझायनर ड्रेसेस आणि डिझायनर साडी मला पाहायला मिळाली. त्यामुळे माझी उत्सुकता तर अजूनच वाढली. एक मजला वर चढल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी प्रशस्त असा टीचिंग हॉल आणि क्लासेस मला बघायला मिळाले. येथे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष स्वरूपात तसेच डिजिटल माध्यमाच्या रूपात ड्रेस कसे डिझाईन केले जातात, तसेच कोणत्या मॉडेलवरती कोणता ड्रेस छान दिसू शकतो याचं प्रशिक्षण दिलं जातं. क्लास बघून तर असं वाटलं की येथे खूप डीपमध्ये गोष्टी शिकवल्या जात असतील. तेच जाणून घेण्यासाठी मी येथील विद्यार्थ्यांना विचारलं, ती काय म्हणाली तर तुम्हीच ऐका.
My name is Jivida Rathod. I am a student of fashion designing. Currently, I am in first year, and the subjects we have are drawing and sketching, Indian Constitution, creative thinking, and what we learned in the first sem and second sem is we have color theory, color wheel. We are also taught about how to rebrand a particular company or a particular product. In that thing, we change the logos according to ourselves, what we think what should be done or changed in the logo. And we are also taught about perspective, 2 point, 3 point, 1 point. And we have also been taught a little bit about Indian Constitution, some of the articles, the preamble as well. And the other things we have learned are about how a brand, specifically how a brand should be like made or what changes should be done. And in the further academics, we will also learn about snitching, how to stitch clothes and how to illustrate clothes. And we are in the second year, third year and fourth year, we will also be able to illustrate new clothes, dressing up, wearing different different kind of clothes. I was always interested in fashion since childhood. After my 12th, I decided to pursue it as my career because I think for me there are lot of opportunities and I think I would be doing very well in my career.
प्रत्येक क्लासच्या बाहेर विद्यार्थ्यांची कलाकृती दाखवण्यासाठी अशा प्रकारची रचना केली होती, जी बघून मला सुद्धा वाटलं की मी पण या विभागात शिकायला येऊ. विद्यार्थ्यांना येथे केवळ कपडे शिवणे किंवा डिझाईन करणे एवढंच शिकवलं जात नाही, तर ग्राफिक्सच्या साहाय्याने विविध प्रकारचे लोगो तयार करण्यास देखील इथं शिकवलं जातं. त्यासाठी येथे प्रशस्त अशी कम्प्युटर लॅब देखील उभारण्यात आली आहे. इथून पुढे मी गेले ते मेन सेक्शनमध्ये, जिथे काही मुली आणि मुलं ॲक्च्युअलमध्ये कपडे डिझाईन करत होते. त्याबाबत जाणून घेण्यासाठी मी पुन्हा एका मुलीला विचारणा केली.
हॅलो, माझं नाव वैष्णवी पाथरकर. मी MGMमध्ये डिप्लोमा सेकंड इयर ला शिकते फॅशन डिझायनिंग. त्या त्या कोर्समध्ये आम्हाला सर्व गारमेंट कन्स्ट्रक्शन सब्जेक्ट असतो. त्यामध्ये सर्व काही गारमेंट्सचे प्रॅक्टिकल शिकवले जातात. तसंच असं इथला एक्सपिरियन्स छान आहे तसा, बट जितकं आपल्याला एक्सपेक्ट करतो तितकं काही भेटत नाही. Thank you.
Fashion आणि ब्युटीचा भाग म्हणलं की आपल्याला वाटतं की हे सगळं मुलींनाच जमतं, पण हा भ्रम येथे माझा तुटला. मुलींच्याच बरोबरीने मुलंसुद्धा फॅशनच्या दुनियेत जातात हे इथे मला कळालं.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव गणेश बुंदे. मी MGM university fashion डिझायनिंगमध्ये सेकंड इयरला शिकतो. यामध्ये आम्हाला pattern making, garment construction, embroidery, illustration असे बरेचसे सब्जेक्ट शिकवल्या जातात. आणि MGM university ऑप्शनमध्ये चूज केले कारण माझ्याकडे दुसरं काही ऑप्शन नव्हतं, त्याच्यामुळे मी MGM university choose केले ॲडमिशनसाठी. आणि फॅशन डिझायनिंगमध्ये येण्याचं रिझन लहानपणापासून फॅशनची आवड होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्रिएटिव्ह गोष्टींची जास्त आवड होती. आणि फॅशन डिझायनिंगमध्ये सर्व काही करता येत होतं, ग्राफिक्स पण करू शकत होतो, हँडवर्क वगैरे, खूप क्रिएटिव्ह वर्क होतं, त्यामुळे फॅशन डिझायनिंगमध्ये ॲडमिशन.
या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर जुन्या काळातल्या मशीन कशा होत्या हे मला दिसलं. ही खोली बंद असल्यामुळे मला आतमध्ये जाता आलं नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी बाहेरूनच हे दृश्य मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलं.
मी ज्याप्रमाणे तुम्हाला म्हणाले की हे क्षेत्र केवळ कपड्यांपुरतंच मर्यादित नाही आहे, तर येथे धागा कसा तयार होतो, त्यास रंग कसा दिला जातो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण डिझाईन केलेला ड्रेस एखाद्या व्यक्तीला कसा दिसेल यासाठी येथे स्केचिंगसुद्धा शिकवली जाते. आणि या चित्रांनी माझं लक्ष वेधून घेतलं. या कोर्सला तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला आधी कॉलेजची CET द्यावी लागते, जी उन्हाळ्यामध्ये लागते, म्हणजे मे जूनच्या दरम्यान ही CET होते. त्यामध्ये जर तुम्ही पास झाला तर तुम्हाला इथे प्रवेश मिळतो आणि तुम्हाला देखील असे नवनवीन आयडियाज आणि नवनवीन तुमच्या कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्हाला एक व्यासपीठ भेटून जातं. इथली फीस साधारणपणे 1 ते 2 लाखापर्यंत आहे. जर तुम्हाला याबाबत अजून काही जाणून घ्यायचं असेल अधिक डीपमध्ये तर तुम्ही MGM विद्यापीठाच्या वेबसाईटवरती ही माहिती मिळवू शकता. फॅशन डिझायनरिंगची मुळात खासियतच ही आहे की त्यामध्ये केवळ कपडेच नाही तर त्याच्यामध्ये ग्राफिक्स येतात, स्केचिंग येते, त्याच्यानंतर स्टिचिंग येते, त्यानंतर तुम्हाला येथे वेगवेगळे लोगोज तयार करायला भेटतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचं आर्ट म्हणजे कोणत्याही वस्तूला कसं अट्रॅक्टिव्ह बनवता येईल, कसं लोकांच्या नजरेत छान बनवता येईल, ह्याचं प्रशिक्षण तुम्हाला ह्या विभागामध्ये, या क्षेत्रामध्ये तुम्हाला इथे दिलं जातं. आणि विशेष म्हणजे गोष्ट अशी की येथे शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना चांगल्या प्रकारच्या प्लेसमेंट देखील दिल्या जातात किंवा फॅशन डिझायनरिंगचे जे काही शोज होतात, कॉन्सर्ट होतात, त्यामध्ये तुम्ही तुमचे स्वतः डिझाईन केलेले ड्रेस तुम्ही त्या मॉडेलला घालून तुम्ही तुमची कलाकृती जगासमोर आणू शकता.
पूर्ण डिपार्टमेंट मी बघितलंय, मला प्रचंड आवडलं. म्हणजे येताना मला असं वाटलं की इथे फक्त ड्रेस कसे डिझाईन करायचे एवढंच शिकवलं जातं, बट ॲक्च्युली असं नाही आहे. इथे तुम्हाला स्केचिंग शिकवली जाते, आर्ट शिकवलं जातं, लोगो डिझाईन करायला शिकवलं जातं, त्याचबरोबर रंग कसा तयार करायचा आणि तो कपड्यावरती कसा उतरवायचा हे देखील इथे शिकवलं जातं. म्हणजे एक टॉप टू बॉटमपर्यंत जे काही A to Z knowledge असतं ते सगळं तुम्हाला इथे मिळू शकतं. मला तर डिपार्टमेंट खूप आवडलं आणि इथले स्टुडंटसुद्धा खूप मस्त आहेत, कोऑपरेटिव्हसुद्धा आहेत. तर तुम्हाला जर डिझायनिंगमध्ये आवड असेल तर तुम्ही नक्की MGM युनिव्हर्सिटीमधल्या या फॅशन डिझायनरिंगला ॲडमिशन घ्या. मला खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ आणि ही इन्फॉर्मेशन, त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.